डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत घटकांचे सुधारित निकष निश्चित करून आर्थिक लाभ वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेतील लाभ घेण्यास लाभार्थी इच्छुक नसल्याचं दिसून आल्याने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी योजनेतील लाभ वाढवण्याचे प्रस्तावित केले होते. नव्याने करण्यात आलेल्या सुधारणेमुळे या अडचणी दूर झाल्या असून तळागाळातील अल्पभूधारक शेतकरी सिंचनाच्या योजनांचा लाभ घेऊ शकतील. समाजाच्या उतरंडीत तळाला असलेल्या समाजांच्या विकासासाठी आणि स्वावलंबनासाठी राज्य सरकारने आणखी एक पाऊल उचललं आहे. कृषी विभागाच्या वतीने अनुसूचित जाती, नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत घटकांचे सुधारित निकष निश्चित करून आर्थिक लाभ वाढवण्यास मान्यता देण्यात आली आहे. अनुसूचित जाती, नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या शाश्वत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी दोन हजार सतरा पासून ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जिल्हाधिकारी यांच्या मार्फत जिल्हा परिषदेचा निधी वितरित करण्यात येतो. रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन विहिरींसाठी चार लाख रुपये अनुदान दिले जाते. मात्र त्या तुलनेत या योजनेतील लाभ घेण्यास लाभार्थी इच्छुक नसल्याचं दिसून आल्याने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी योजनेतील लाभ वाढवण्याचे प्रस्तावित केले होते. या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी दीड लाख वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेची अट रद्द करण्यात आली आहे. तसेच विहिरीच्या खोलीची अट सुद्धा रद्द करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी असलेल्या अनेक तांत्रिक अटींमध्ये भरपूर सवलती देण्यात आलेल्या आहेत. मंत्रिमंडळाच्या मान्यतेमुळे आता अनुसूचित जाती, नवबौद्ध प्रवर्गातील शेतकऱ्यांना नवीन सिंचन विहिरींसाठी दोन दशांश पाच लाख ऐवजी चार लाख रुपये मिळतील. जुनी विहीर दुरुस्त करण्यासाठी पन्नास हजार ऐवजी एक लाख रुपये मिळतील. शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण करण्यासाठी एका लाखाऐवजी दोन लाख रुपये मिळतील. इनवेल बोरिंगसाठी वीस ऐवजी चाळीस हजार, वीज जोडणी आकार दहा ऐवजी वीस हजार, विद्युत पंप संचासाठी वीस ऐवजी चाळीस हजार, सोलार पंपासाठी तीस ऐवजी पन्नास हजार, एच पी डी पीव्हीसी पाईपसाठी पन्नास हजार, तुषार सिंचन संचसाठी पंचवीस हजार ऐवजी सत्तेचाळीस हजार, ठिबक सिंचन संचासाठी पन्नास हजार ऐवजी सत्त्याण्णव हजार, तसेच तुषार सिंचन संच, ठिबक सिंचन पूरक अनुदान यात सुद्धा जमीन धारणेच्या प्रमाणात घसघशीत वाढ करण्यात आली आहे. यापूर्वी देण्यात येणारे अनुदान तुलनेने कमी होते. यंत्रसामग्री आणि मजुरांचे दर वाढलेले असल्यामुळे पूर्वीच्या रकमेमध्ये या योजनांचा लाभ घेणे आर्थिकदृष्ट्या कमकुवत शेतकऱ्याला अडचणीचं ठरत होतं. तसेच उत्पन्नाच्या दाखल्याची अट असल्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यामध्ये अडचणी येत होत्या. नव्याने करण्यात आलेल्या सुधारणेमुळे या अडचणी दूर झाल्या असून तळागाळातील अल्पभूधारक शेतकरी सिंचनाच्या योजनांचा लाभ घेऊ शकतील, तसेच आपल्या शेती उत्पादनात वाढ करू शकतील. अल्पभूधारकांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याच्या दिशेने हे एक चांगले पाऊल आहे.